नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या मी प्रवास करतोय आणि प्रवास याकरता आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित जे मागण्या आहेत त्या मागण्या आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी आमदार किसन कथोरे साहेब यांना एक पत्रव्यवहार, एक निवेदन केलं की साहेब, सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित मागण्या आहेत आणि त्या मागण्या आपण मंत्री महोदयांच्याकडे त्या लावून धराव्यात आणि त्याची बैठक आयोजित करावी. कारण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न लवकरात लवकर सुटले पाहिजेत, तातडीचे हे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. याकरता मित्रांनो ते पत्र आहे. आणि मग भोसले साहेबांनी पत्र आमदार साहेबांनी दिलं. आमदार साहेबांनी लगेच ताबडतोब त्याच्यावरती त्यांच्या लेटर पॅडवरती ते पत्र बनवलं आणि ते पत्र सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित मागण्याकरता मंत्री महोदयांच्या हातामध्ये दिलं. स्वतः ते मंत्री महोदयांना जाऊन भेटले, त्यांना ते पत्र दिलं, त्यांच्या PN सुद्धा सांगितले की लवकरात लवकर ही बैठक आयोजित करा. तर ही बैठक आयोजित करण्याकरता पत्रव्यवहार मित्रांनो झाला होता. त्याच अनुषंगाने थोडंसं आपण पाठपुरावा करण्याकरता मी आता मंत्रालयामध्ये आलो होतो आणि <clears throat> मंत्रालयामध्ये येऊन थोडीशी त्याची चौकशी केली की काय त्याचं अपडेट आहेत बैठकीचं, तर लवकरच बैठक आयोजित करतो असे आपल्यांना त्यांचे PA आणि जे बैठक आयोजित करतात अधिकारी ते बोलले की हां, तुमचं मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, त्याची नोंदसुद्धा त्यांनी घेतलेली आहे, सर्व काय झाले, पण लवकरात लवकर बैठक आयोजित होणं. आता तुम्ही म्हणाल की ते प्रश्न काय आहेत. प्रश्न मित्रांनो, सुरक्षा रक्षकांचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो बाबा खाकी गणवेश जो आहे तो वितरित करा. खाकी गणवेश सुरक्षा रक्षकांना लवकरात लवकर वितरित केला तर ते बरं होईल. मित्रांनो, याकरताच आता ह्या खाकी गणवेशाचं थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. या संदर्भामध्ये थोडंसं या व्हिडिओच्या शेवटी आपण काय व्हिडिओ बनवलेत किंवा काय आपण मागणी करतोय किंवा कशा पद्धतीने ते सांगेल. दुसरा आहे की बाबा ESICचा जो ESICचा स्लॅब आहे तो स्लॅब वाढला पाहिजे आणि स्लॅब हा नाही वाढला तर आता सुरक्षा रक्षकसुद्धा त्याच्यातून बाहेर पडतील आणि सुरक्षा रक्षक बाहेर पडले तर त्यांचे सुरक्षा रक्षक, त्यांचे कुटुंब, त्यांच्या आरोग्यांचा विषय हा मित्रांनो कसा सुटेल, तो सुटणार नाही. <clears throat> आणि म्हणूनच तो प्रश्न सुटण्याकरता ती मागणी आहे की लवकरात लवकर मंत्री महोदयांनी थोडासा त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन, अध्यक्षांना थोडासा पुढाकार घेऊन तो प्रश्न जो आहे तो मार्गी लागला पाहिजे. तिसरा प्रश्न मित्रांनो असा आहे की कायद्याची अंमलबजावणी. कायद्याची अंमलबजावणी मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई यामध्ये फक्त 22,000 सुरक्षा रक्षक काम करतात, 22,003. आणि प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत की ते लाखोने.
फक्त मुंबईमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. महाराष्ट्रातल्या त्या सुरक्षा रक्षकांना, ते जे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी काम करतायत त्यांना ह्या कायद्याचं संरक्षण मिळावं, त्यांना न्याय मिळावा याकरताच हा कायदा बनवला. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी ज्यावेळेस अथक प्रयत्न केले की ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना या कायद्याचं संरक्षण मिळावं आणि म्हणूनच हे मंडळ स्थापन झालं. मग ते मंडळ स्थापन झालं तर किती लोकांना त्याचा फायदा भेटला? फक्त तुमचे 22,003 आत्तापर्यंत 40 वर्षामध्ये. मग याकरता मंत्री महोदयांनी थोडंसं लक्ष घालून याची अंमलबजावणी करावी. ज्या आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळाच्या नोंदीत आस्थापना आहेत, पुढचा प्रश्न मित्रांनो, नोंदीत आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आहेत तर त्या नोंदीत आस्थापनामध्ये काय आहे, नियम काय आहे, कायदा काय सांगतोय? नोंदीत आस्थापनामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षक तिथे असणं जरुरीचं आहे. अन्यथा एक तर स्वतः तुमच्या त्या कंपनीचे स्वतःचे असले तर स्वतःचे, अन्यथा मंडळाचे. ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकत नाही, बरं का. आता पुढचा प्रश्न असा आहे की मित्रांनो, त्याच्यामध्ये अनुकंप तत्वावरती जो व्याख्या आहे अनुकंप तत्वाची, खरोखरच भोसले साहेबांना थोडंसं मानायला पाहिजे मित्रांनो. हा प्रश्न कोणी घेतला घेतला परंतु तो मार्गी नाही लागला. मध्यंतरी संघर्ष समितीने हा प्रश्न घेतला होता परंतु तो मार्गी नाही लागला आणि तो प्रश्न तिथेच राहिला. तर हा प्रश्न परत एक वेळ घेतला आहे की त्या अनुकंप तत्वाची जी व्याख्या आहे त्या व्याख्यामध्ये बदल करा. बदल का करा, तर आमचे सुरक्षा रक्षक अनुकंप तत्वाचा याचा अर्थ तो मयत झाल्यानंतर त्याच्या कुटुंबाला त्याच्यामध्ये घेतलं जातं, त्याच्या कुटुंबातला जो वारस असेल त्याचा. परंतु काही सुरक्षा रक्षक मेडिकल अनफिट असतील, जसे की पॅरालिसिस झाला असेल, अटॅक वगैरे, आत्ताच्या भरपूरशा गोष्टी आहेत अशा सगळ्या मेडिकल अनफिट आहेत. असे सुरक्षा रक्षक ज्यावेळेस त्याच्या समोरच त्याचं कुटुंब उघड्यावरती पडतो आणि मग काय करायचं, मग हा प्रश्न निर्माण होतो की त्याचं कुटुंब कसं चालणार. मग त्याच्या कुटुंबामधल्या ज्या वारस असेल त्याला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी करून घ्या, हा प्रामुख्याने तिथे प्रश्न घेतला आहे. आत्ताच आमच्याकडे मित्रांनो जवळजवळ 2-3 सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबातल्याने अर्ज दाखल केला आहे मंडळामध्ये आणि संघटनेकडे सुद्धा केलेला आहे की साहेब आमचं घर चालणार कसं हे तुम्हीच सांगा, असं त्यांनी म्हटले. मित्रांनो कसं काय करणार आपण, कितपत मदत करू शकतात तो आपले शेजारी पाजारी असू देत, आपले नातेवाईक असू देत, किती दिवस हे करणार. तो सुरक्षा रक्षकच बिचारा बेडवरती असेल, काही करू शकत नसेल, त्याच्या कुटुंबाचं कसं चालणार, उदरनिर्वाह कसं चालणार, त्याच्या मुलांचं शिक्षण कसं चालणार, या सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो. आणि या सगळ्या गोष्टी असल्या कारणाने आपल्या सुरक्षा रक्षक असा सुरक्षा रक्षकाचा हाल होण्यापेक्षा त्याच्यामध्ये बदल करा आणि मंत्री महोदय नक्कीच करतील, मला हा ठाम आत्मविश्वास आहे मित्रांनो. कारण न्याय मिळाला पाहिजे आपल्या सुरक्षा रक्षकाला. आणि याला काय वेगळं असं जास्त काही नाही आहे हो. आणि मंत्री महोदय नक्की विचार करतील. हा प्रश्न मित्रांनो मार्गी लागला पाहिजे, हा प्रश्न फार जरुरीचा आहे. आता ह्याच्यानंतरचा जो प्रश्न, तातडीचा जो प्रश्न घेणार आहे, लक्ष्मणराव भोसले साहेब म्हणाले की आपल्याला एक तातडीचा प्रश्न घ्यायचा आहे. आत्ताच मध्यंतरी रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, फार गंभीर प्रश्न आहे रायगड जिल्ह्याचा, तर ते रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचा तातडीनं ते त्याचं जे काय प्रश्न आहे तो घेण्यात यावा. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षकात जर घेतला तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांचा प्रश्न संपणार आहे. कारण पुढचा प्रश्न त्यांनी हा केला आहे की सुरक्षा रक्षक मंडळाला स्टाफ जो आहे तो स्टाफ पुरवा. स्टाफ जर पुरवलाच नाही आहे तुम्ही, कशामध्ये थटले स्टाफ पुरवायचं, काय त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, काय त्रुटी असेल तर त्रुटी बाजूला करा आणि लवकरात लवकर स्टाफ द्या. मग त्यांनी सांगितले की आम्ही लवकरात लवकर स्टाफ देणार आहोत. मंत्री महोदय म्हणाले की TCS या आस्थापनेला जे एक्झाम घेतात आणि भरती प्रक्रिया जे असते त्या पद्धतीने करतात, पारदर्शकता त्याच्यामध्ये यावं, तर त्यांना देणार आहेत आणि त्यांच्याकडून ते भरती प्रक्रिया पूर्ण होईल, छान होईल. जर आपण एक्झाम सेंटर पाहिलं तर आहेच आहे, गव्हर्नमेंटचं जेवढे एक्झाम होतात ते TCS घेतच, त्या पद्धतीने ही सुद्धा एक्झाम झाली तर पारदर्शकता करून चांगला विद्यार्थी असेल तो येईल, आपल्याला इन्स्पेक्टर अधिकारी वर्ग हा चांगला भेटतील, खूप छान सुशिक्षित शिकलेले नवीन तरुण वर्ग आपल्याला भेटतील. आणि त्याच्याकरता मंत्री महोदयांच्याकडे ती एक मागणी आहे की लवकरात लवकर ती पण मागणी मान्य केल्या पाहिजे. अजून मागण्या आहेत मित्रांनो की त्या सुरक्षा रक्षकांच्या बाबा प्रश्न आहेत, हे प्रामुख्याने जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. हे प्रश्न जर नाही सुटले ना मित्रांनो तर मग किती वेळ हा कालावधी जो आहे तो कालावधी जातोय आणि हा कालावधी जातोय ना त्याच्यामध्ये सगळं काय. सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब तुम्ही ते खाकी गणवेशाचं काहीतरी सांगत होता ते जरा सांगा की. हां, आता खाकी गणवेशाचं मित्रांनो मागेच एक मी व्हिडिओ बनवलाय की खाकी गणवेशाचा मुहूर्त सापडला. काय मुहूर्त आहे की बाबा 1 मे. का 1 मे वाटतोय आपल्याला? आत्तापर्यंत आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळामधून जे काय सांगण्यात आलं, बरोबर आहे की नाही, मंडळामधून सांगण्यात आलं. आता अध्यक्षांचं म्हणणं होतं की आपण 26 जानेवारीला आपण तो सुरक्षा रक्षकाला परिधान करण्याकरता द्यावा, परंतु ते काय पॉसिबल झालं नाही, कारण जो शिवून देणार आहे तो शिवूनच द्यायचं नाही तर वितरित कसं करणार. त्यामुळे अध्यक्षांचा सुद्धा नाईलाज झाला, ज्याच्याकडे शिवून दिला त्याच्याकडे. म्हणून आपण काय करत होतो की हे जे सिस्टीम आहे ना, सिस्टीम पहिली बदलायला पाहिजे होती. प्रथमच सिस्टीम बदलली असती तर ही वेळ आता आली नसती. असो, नंतर आपण बदलू करू त्याच्यामध्ये. सध्या जे वाढून ठेवले पुढं त्याच्या संदर्भामध्ये बोलूया आपण. मग 1 मे रोजी जर खाकी गणवेश तुम्हाला परिधान करायचा असेल तर मित्रांनो मी सांगितले की सर्वांना आपण मेल करायचं आहे. प्रत्येक मंडळाच्या सुरक्षा रक्षकाने त्या त्या मंडळाला सुरक्षा रक्षकाला मेल करायचं आहे. महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकाने मुंबई मंडळाला केला तरी सुद्धा चालेल मित्रांनो. त्याचा जो फॉर्मॅट आहे, फॉर्मॅट जर कोणाला पाहिजे असेल तर फॉर्मॅट माझ्याकडे आहे, व्हॉट्सअपवरती मला हाय करा. माझा व्हॉट्सअप क्रमांक सर्वांच्याकडेच आहे 9702025048 हा माझा क्रमांक आहे, हा सर्वांच्याकडेच आहे. आणि याला हाय करा. तुम्हाला जर ते पाहिजे असेल, आपण काय त्याच्यामध्ये पाठवतोय, कशा पद्धतीने मेल करायचा माहिती पाहिजे असेल तर विचारा, ते माहिती दिली जाईल. परंतु जास्तीत जास्त लोकांनी त्याची मागणी करा. हा मागणी मित्रांनो लिखित स्वरूपामध्ये आपण मागणी करतो आणि लिखित स्वरूपामध्ये मागणी केल्यानंतर मंडळाला किंवा शासनाला याचा विचार करावा लागेल.
शेवटचा रुपया लक्ष द्या. हे लोकल खोपोलीला जाणारी नवीन लोकल आहे. हे लोकल दादर, कुर्ला, घाटकोपर, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
आता सुरक्षा रक्षक मंडळानं मंत्री महोदयांच्याकडे सांगितले की बाबा मंत्री महोदय हे लवकरात लवकर वितरित करा.
कल्याणच्या पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. यात्रीगण कृपया ध्यान दीजिए. ये लोकल खोपोली जाने वाली ये लोकल है.
मंत्री महोदय म्हणाले की हो नक्कीच लवकरच आपण वितरित करूया.
ये लोकल भायखळा, दादर, कुर्ला, घाटकोपर, ठाणे, डोंबिवली, कल्याण, एलफांटा डोंबिवली, कल्याण से आगे सभी स्थानकों पर रुकेगी.
कारण याचं असं आहे की मित्रांनो, महाराष्ट्रातल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळं ज्यांच्याकडे कपडा आलेला आहे आणि ते काय करतात, कपडा काय टेलरला देत नाहीत, ते सुरक्षा रक्षकांना शिवायला देतात. पुण्यामधले असू देत, नाशिकमधले असू देत, इतर जिल्ह्यामधले असू देत, ते काय करतात की सुरक्षा रक्षकांना शिवायला देतात. फक्त हे मुंबईमध्येच आहे की टेलर नियुक्त करतात आणि टेलर असा शिवून देतो हे काही विचारू नका. आता बिचारा म्हटलंय की चांगला शिवून देतोय, पाहूया, जर नाही शिवून दिला तर मग बघूच आपण त्याच्याकडे, बरं का, आपण बघूच त्याच्याकडे. तुम्ही म्हणताय ना की शिवून देतोय चांगला, पाहूया कसा देतोय, काय देतोय ते, नाहीतर मग त्याच्याकडे पाहता येईल आपल्याला चांगल्या प्रकारे असो. परंतु ही अशी परिस्थिती आहे. मग त्या मंडळाने अजून वितरित केला नाही, म्हणजे सुरक्षा रक्षकाला दिला नाही. का? कारण मुंबई मंडळाने अजून चालू केला नाही. जोपर्यंत मुंबई मंडळ चालू करत नाही तोपर्यंत ते होणार नाही. म्हणून मंत्री महोदयांच्याकडे मागणी करायची आहे. आणि म्हणून आपण आपल्या जे काही मंडळाचा मेल ID आहे त्या मंडळाच्या मेल IDमध्ये प्रत्येकाने मंडळाच्या मेल IDमध्ये मेल करा की बाबा रे आम्हाला लवकरात लवकर खाकी गणवेश हा वितरित करा. आणि 1 मे रोजी, का 1 मे आहे मित्रांनो? 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, अतिशय चांगला दिवस आहे तो. आणि आपण घाई गडबड केली तरीसुद्धा आपण वेळेच्या त्याच्या आधीसुद्धा मिळू शकतो. खाकी गणवेश आता वाटप करायला सुरुवातसुद्धा करतील, मंत्री महोदय लवकरच करतील, कारण त्यांच्यावरती सुद्धा प्रेशर आहे. काय बनवून सुद्धा झालेले आहेत ते वितरित करायला लागतील, कारण अरे जरा बाबा उंदरं लागतील, ते लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांना द्या, नाहीतर मग इकडे कपडे ठेवतील, तो टेलर ठेवेल, एकदम साठवून ठेवेल, तिथे काय होईल गडबड आणि मग हो त्याचं नव्हतं होऊन बसायचं. त्याच्या आधी जेवढे शिवून झालेत तेवढे त्या सुरक्षा रक्षकांना द्यायला पाहिजेत, वितरित लवकरात लवकर करायला पाहिजे. मित्रांनो, वितरित करणं आता मंडळामध्ये तुम्ही पहा, जे स्वेटर आणि चामडीपुढचं वितरित करायचं आहे, दिवसाला किती होता तो? अहो 1000 सुद्धा होत नाहीत. म्हणजे वेळ त्याच्यासाठी लागतो, तो वेळ जो आहे तो अवधी जो आहे तो अवधी लागेल. मग 1 मे सुद्धा होऊन जातील पुढे, जर असं लेट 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 जर जर ते सुरू झालं. म्हणून त्याच्या आधी झालं पाहिजे, वितरित झाला पाहिजे. आणि याकरता मेल करायचा, सर्वांनी मेल करा. मेल केला तर मित्रांनो हा दिवस खूप छान आहे आपल्याला. 1 मे रोजी आपला दिवस चांगला आहे, चांगल्या दिवशी अस्मरणीय असा दिवस आपल्यासाठी राहील, तो कायमस्वरूपी आपल्या लक्षामध्ये राहील असा दिवस आहे तो. आणि म्हणून मला कुठेतरी मनाला वाटलं की हा एक दिवस आहे. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी मेसेज सुद्धा केले की साहेब 1 मे दिवस खूप छान आहे, खूप छान आहे, 1 मे दिवशीच आपल्याला जर परिधान करायला मिळालं तर एक वेगळं वातावरण निर्मिती होईल.
एक वेगळं आपल्यासाठी एक ऐतिहासिक दिवस तो राहील आणि म्हणून ऐतिहासिक दिवस आपल्यासाठी आहे तो आणि एक मी चांगला दिवस आहे, त्या दिवशी वितरित झाला पाहिजे. याच्याकरता मागणी करा सर्वांनी. संघटना प्रतिनिधी मित्रांनो आपापल्या पद्धतीनं मागणी करतातच, तद्वतच आपण सुद्धा मागणी करायची आहे आणि ती कशामध्ये, मेलद्वारे मागणी करा. तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही आहे. मोबाईलमधून आज सगळे मोबाईल वापरतात. मेल कशा पद्धतीने करायचा, कोणाला जर करायचा जमत नसेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला कशा पद्धतीने मेल करायचा त्याचा फॉर्मॅट पाठवतो. फॉर्मॅट पाठवल्यानंतर त्या पद्धतीने करा. मित्रांनो, हे लवकरात लवकर बैठक आयोजित झाली पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजेत, सुरक्षा रक्षकांचे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लागले पाहिजेत. बऱ्याचशाच अजून गोष्टी आहेत, काही सुरक्षा रक्षकांना थोडंसं अजून आपण कशा पद्धतीने काम करतो, काही गोष्टी चुकीच्या गोष्टी थोड्याशा निदर्शनास येतात, त्या ठिकाणी आम्हाला स्वतः जायचं आहे आणि मला स्वतः तिथे जायचं आहे. आज पहा, मी मंत्रालयामध्ये स्वतः आलो, पाठपुरावा केला, मला त्या ठिकाणी स्वतः जायचं आहे. ती आस्थापना आणि काय असेल ते ज्यावेळेस पुढचा व्हिडिओ येईल ना मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला कळेल की ती आस्थापना काय आहे. तिथं काय गोष्टी चुकीच्या घडू नयेत, चांगलं व्हावं, कारण त्याच्यामुळेच, त्या आस्थापनामुळेच येत्या काळामध्ये आपल्या मंडळाला सुरक्षा रक्षक मित्रांनो 2 ते 3 हजार सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी लागणार आहेत, अशी आस्थापना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवासामध्येच आहे, तर प्रवासामध्येच हा व्हिडिओ मला एडिट करावा लागतो, प्रवासामध्येच व्हिडिओ बनवावा लागतो आणि वेळ नाही आपल्याकडे आणि वेळाअभावी या सगळ्या काही गोष्टी चालत असतात. जेवढं माझ्या परीनं जमतं मित्रांनो तेवढं मी तुमच्यासमोर ठेवत असतो. त्याला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आपल्या मित्रपरिवारांच्या पर्यंत. तुर्तास आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.